गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर काल व्हिडिओ टाकला नव्हता काही कारणास्तव, तर असो आज व्हिडिओ काढते, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हते, चार्जिंग करणं काही झाली नव्हती त्याच्यामुळे. तर असो, तर महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काही लोकांचे स्वभाव बदल बरं का, खूप जवळून अनुभवते मी, खूप जवळून अनुभवले आहे. आणि काय माहिती भविष्य कसं होईल कसं नाही माहिती नाही भविष्याचं. मलाच काही कोणालाच माहीत नसतं की भविष्य कसं होईल, कसं जाईल, काय घडेल काय नाही घडेल. तर असो, तर काय लोकांचं कसं असतं ना, खोटं बोलायचं पण नीटून बोलायचं, ही म्हण एकदम 100% त्यांना शुटेबल असते बरं का. म्हणजे न असलेली गोष्ट ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. जे गोष्ट नाही आहे ते अजिबात दाखवतील नाही, पण जे नाही आहे ना ते पूर्ण ताकद लावून जोर लावून दाखवण्याचा प्रयत्न करतात. जसं की खोटं बोलतात, अजिबात विचार करत नाही की आपण किती खोटं बोलायचं, काय खोटं बोलायचं, का खोटं बोलायचं, त्या खोटं बोलण्यामुळे समोरच्याला काही त्रास होत असेल का, हे महत्त्वाचं आहे. की खोटं बोलायचं पण त्या खोटं बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला काही त्रास होत असेल का, त्याला काही तकलीफ होत असेल का, त्याला काय होत असेल, ह्या गोष्टीची अजिबात कल्पना नाही. फक्त बोलायचं बोलायचं, खोटं बोलायचं, पूर्ण ताकद लावून खोटं बोलायचं, जोर लावून खोटं बोलायचं, इमोशनल होऊन खोटं बोलायचं, फक्त खोटं बोलायचं, बस एवढंच करायचं, बाकी दुसरं काहीच नाही आहे. पण ते काय असतं ना, खोटं कितीही बोला तुम्ही, एक ना एक दिवस ते माणसाला कळतं, म्हणजे कळतं समोरच्याला. आणि एकदा का कोणाचं खोटं खरं समजलं की माणूस त्याच्यावर विश्वास करत नाही, कुठल्याही प्रकारे विश्वास करत नाही. मग तो कोणीही असो, कितीही जवळचा असो, एकदा का त्याची चूक आणि खोटं बोलणं लक्षात का आलं ना, माणूस त्याच्यावर केव्हाच विश्वास करत नाही. हां, जोपर्यंत चूक लक्षात नाही आहे, जोपर्यंत त्याचं खोटं खरं लक्षात येत नाही, तोपर्यंत तो डोळे लावून विश्वास करतो. पण ज्यावेळेस एकदा त्याचं ते लक्षात आलं का माणूस मग कुठल्याही प्रकारे विश्वास करायला तयार होत नाही, अजिबात विश्वास करत नाही आहे. मग तुम्ही काहीही करा त्या समोरच्या माणसाला विश्वास संपादन करण्यासाठी, कारण विश्वास एकदा का घात झाला ना तो परत विश्वास होत नाही, बरोबर का? मग तुम्ही काहीही करा ना, कितीही नाटकं करा ना, त्याच्यासाठी सांगते की सुरुवातपासूनच चांगलं जगायचं, सुरुवातपासूनच ना एकदम खोटं बोलावं लागतं आयुष्यामध्ये. असं नाही की खोटं बोलावं नाही लागत, पण खोटं त्या ठिकाणी बोलायचं ज्याच्यापासून ना दुसऱ्याला तकलीफ होणार नाही आहे, ज्याच्यापासून कोणाला फायदा होईल किंवा तकलीफ होणार नाही. महत्त्वाचं काय, तकलीफ होणार नाही ह्या गोष्टीसाठी खोटं बोलायला काय हरकत नाही. बरेच लोक बोलतात पण चांगल्या गोष्टीसाठी बोलतात खोटं, अशा गोष्टीसाठी नाही बोलतात की आपला फायदा आणि दुसऱ्याचं नुकसान. यासाठी तर अजिबात कोणी खोटं बोलत नाही. मी तर अजिबात खोटं बोलत नाही की आपला फायदा झाला पाहिजे, समोरच्याचं नुकसान झालं पाहिजे, समोरच्याला तकलीफ झाली पाहिजे, समोरचा म्हणजे त्रासात राहिला पाहिजे, ह्या गोष्टीसाठी तर अजिबात खोटं बोलत नाही, बोलल्या पण जात नाही माझ्याकडून खोटं.
कारण की ह्या अशा गोष्टींना कोणाला किती तकलीफ होईल आणि त्याची तकलीफ तो कशा प्रकारे सहन करतो हे फक्त त्यालाच माहिती असतं. त्यासाठी सांगते की हां, तुम्ही 10 शब्द जर खोटे बोलत असणार ना, तर 10 बोलायची एनर्जी वेस्ट डावळू नको. 2च शब्द बोला, पण खरे बोला आणि 8ची एनर्जी ना सेव्ह करून ठेवा, जे करून नेक्स्ट टाईमसाठी तुम्हाला ते कामात पडेल. ते सांगते की कोणाला त्रास होईल, कोणाला तकलीफ होईल अशा प्रकारे वागू नका, वागणूक ठेवू नका. त्याने काही साध्य होत नाही, त्याने काही पर्सनली फायदा होत नाही आहे. हां, तुमच्या मनाचं काही असेल मनामध्ये तर तेवढा तुमच्यापुरता तो फायदा असेल. म्हणजे काही काही लोकांची असते ना विचारधारणा वेगळीच काही असते की त्याला समोरच्याला त्रास देऊन किंवा खोटं बोलून त्यांना काही फायदा होत असेल तर ठीक आहे, त्या गोष्टी ठीक आहे. पण सारखं सारखं त्या गोष्टीत बिलकुल मजा नाही आहे बरं का. कारण कसं आहे माहिती आहे का, कितीही समजून सांगा, कितीही व्यवस्थित सांगा, तर ते शेवटी बदलत नसतं. त्याच्यासाठी दुरून डोंगर चांगला दिसतो हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. ही जी म्हण आहे ना, दुरून डोंगर चांगला दिसतो, कारण कसं आहे, काही लोकांचा स्वभाव जो आहे ना तो अजिबात बदलत नाही, न बदलणारा असतो. फक्त ते दाखवतात की ते हां, ते खरंच खूप चांगले आहेत, खरंच ते खूप समजदार आहेत, खरंच त्यांच्या स्वभावात काहीतरी बदल आहे, पण अजिबात नाही, ते शून्य असतात आणि ते शून्यच राहणार. ते अजिबात त्यांचं जे बदलण्याचं असतं ना ते बदलू शकत नाही. ते जसे आहात तसेच राहतील. फक्त ते प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात, समोरच्याला ना असं वेड्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करतात. पण ते कसं असतं ना, कोणी एकदा वेडं होतं, दोनदा होतं, तीनदा होतं, पण सारखं सारखं कोणी वेडं होत नसतं. त्याला एकदा का चूक लक्षात आले ना समोरच्याची की तो ना सगळे कामं सोडून पहिले त्याच्यावर फोकस ठेवतो की हा व्यक्ती अशा अशा प्रकारचा आहे, याच्यापासून आपल्याला केव्हाही धोका आहे, त्याच्यापेक्षा बाबा लांबच राहा, लांबूनच चांगलं दिसते, दुरून डोंगर चांगला दिसतो, अशा काही गोष्टी असतात. तर मी त्या गोष्टी खूप हे करते, कारण भरपूर पाहते लोकांना आणि कसं कोणाचं ऐकते, स्वतः पाहते, त्या अनुभवते काही गोष्टी अनुभवात पण येतात, प्रत्येकाच्या अनुभवात येतात अशा गोष्टी खोटं बोलणाऱ्या लोकांच्या. तर त्या अनुभवते, त्या एकदा दोनदा अनुभवल्या की माणूस हुशार होतो, काय बरोबर की नाही. त्याच्यासाठी सांगते की खोटं बोलायची लिमिट ठेवा, मर्यादा ठेवा, मर्यादेच्या पार कोण जाऊ नका. कारण एक ना एक दिवस ना मर्यादा पार झाली की समोरच्याला त्या गोष्टीची लक्षात येतं की नाही गड्या हा चुकीचा आहे आणि हा चुकीचाच राहणार आहे. त्याच्यासाठी सांगते, प्रेझेंट करण्याच्या चक्करमध्ये एवढं पण हे नका हो की समोरच्याला अजिबात भरोसा येणार नाही तुमच्यावरती, अजिबात विश्वास करणार नाही समोरचा, बिलकुल करणार नाही विश्वास. त्यासाठी सांगते, जे आहे ना तेच दाखवण्याचा प्रयत्न करा, जे नाही ते अजिबात दाखवण्याचा प्रयत्न करू नका, बिलकुल करू नका, त्याने काहीच फायदा होत नाही. हा, माझं घर असं आहे, मी दाखवते, कारण मला काहीही त्याच्यापासून नुकसान नाही आहे, आणि फायदा पण नाही आहे. मी राहते ते अनुभवते, म्हणून तिथे पडदा वगैरे लावून ते जरा चांगलं शायनिंग दिसलं पाहिजे, हे कशासाठी? कशासाठीच नाही. त्याने काही फायदा होणार आहे का? नाही. जे आहे तेच आहे माझ्या पाठी, तेच सांगते मी. जे आहे तेच प्रेझेंट करायचं, जे नाही आहे ते अजिबात प्रेझेंट करायचं नाही. त्याच्यापासून काही फायदा होत नाही आहे. जसं आहे तसं जगा, जसं नाही आहे तसं अजिबात जगण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न करू नका. मी अशा भरपूर लोकांना सांगते, म्हणजे असं नाही की पर्सनली मी एकालाच सांगते, मी अशा भरपूर जणांना सांगते की ते दाखवण्याचा प्रयत्न करतात ते अजिबात दाखवण्याचा प्रयत्न करू नका. जसं आहे ना तसंच जगा आणि त्याच्यातून माणूस परफेक्ट असतो, सुंदर असतो, म्हणजे चांगला जगतो. त्याला अजिबात त्या गोष्टीपासून तकलीफ होत नाही. जे आहे ते जगण्यामध्ये तकलीफ होत नाही आहे. जे नाही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करताना त्याला खूप गोष्टींना सामोरे जावं. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण.